बस-टँकर अपघातात 9 जण जखमी. पारोळा तालुक्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 54 वरील बाभळे नाग फाट्याजवळ गुरुवारी दुपारच्या सुमारास बस व टँकर यांच्यात समोरासमोर अपघात झाल्याने 9 जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. गुरुवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास पारोळा येथून लोणी मार्गे कासोदा बस MH 14 BT 1881 सुटली होती. बाभळे नागफाट्याजवळ या बसला वळण आहे. याच ठिकाणी हा अपघात झाला. ब्रेक मारल्याने मोठी दुर्घटना टळली. अन्यथा चालकाने विरुद्ध बाजूला जाऊन वळण घेण्याचा प्रयत्न केला असता यावेळी समोरून भरधाव वेगाने येणारी टँकर MH 12 XM 6057 यांच्यात समोरासमोर धडक झाली. सुदैवाने दोघांनीही समोरासमोर आल्यानंतर जोरदार ब्रेक मारल्याने मोठी हानी टळली. सर्व जखमींवर पारोळा कुटीर रुग्णालयात उपचार करण्यात आले. याबाबत रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. बसमधील हे प्रवासी 9 जण जखमी, उपचार सुरू. बसमधील प्रवासी वत्सलाबाई काशीनाथ मकासरे, सार्वे, तालुका पारोळा, रंजना रमेश शिरसाट, जायखेडे, तालुका सटाणा, रमेश धर्मा शिरसाट, जायखेडे, तालुका सटाणा, प्रशांत प्रभाकर पाटील, लोणी, तालुका पारोळा, लता विठ्ठल देसले, कोपरगाव, कल्पना भीमराव पाटील, मोरफळ, तालुका पारोळा, सुरेखा दिनेश देवरे, दिनेश यशवंत देवरे, दोन्ही रावळगाव, तालुका मालेगाव, अरुणाबाई पाटील, लोणी हे जखमी झालेले आहे. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.